amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. सनातनी मानसिकतेचा धारण करणाऱ्या एका वकिलाने केलेल्या असभ्य वर्तनामुळे न्याय आणि संविधानाचा अपमान झाला, अशा ठळक मुद्दा आजच्या निषेधात मांडण्यात आला.
6 ऑक्टोबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात सनातनी मानसिकता असलेला वकील राकेश किशोर यांनी सरन्यायाधीशांवर अशोभनीय वर्तन केले. या वर्तनात धर्माशी संबंधित अशोभनीय घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे केवळ सरन्यायाधीशांचा नव्हे तर भारतीय संविधानाचा आणि करोडो देशवासियांचा अपमान झालाय. अमरावतीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. आझाद समाज पार्टीच्या वतीने मोर्चा काढला गेला. या मोर्चात सहभागी लोकांनी वकील राकेश किशोर यांच्या बॅनरवर चपला मारून निषेध व्यक्त केला. पक्षाने स्पष्ट केले की वकिलांवर फक्त अटक करून आणि त्यांची सनद रद्द करून या प्रकरणाचे समाधान होणार नाही, त्यावर कठोर कायदेशीर कारवाई होणे आवश्यक आहे, कारण असे वर्तन देशासाठी घातक आहे. जिल्हाधिकारी कार्यालयानेही या घटनेचा तात्काळ मागोवा घेण्याचे आश्वासन दिले असून योग्य ती कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. स्थानिक नागरिकांनीही या प्रकरणाबाबत नाराजी व्यक्त केली असून न्यायाच्या नावावर होणाऱ्या अशा अपमानकारक घटनांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असल्याचे मत मांडले.
जय शिवराय. आज या ठिकाणी amravati जिल्ह्याच्या कलेक्टर यांच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलेले आहे की ज्या मनुवादी वृत्तीच्या वकिलांनी जे हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे त्या कृत्याचा आम्ही आझाद समाज पार्टी amravati जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो व ज्या आज भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई यांच्यावर आज न्यायपालिकामध्ये जो न्यायपालिका न्याय द्यायचं काम करतो तिथे आमच्या सरन्यायाधीशकावर एका मनुवृत्ती वृत्तीच्या वकिलाने, ज्याचं नाव मिश्रा आहे, हा मिश्रा म्हणजेच हा मनुवादी आहे, पेशवाईचा हा किडा आहे. या किड्याचा आम्ही चपलाचा मारा करून या कलेक्टर ऑफिसच्या जिल्हाधिकारी ऑफिसच्या समोर आम्ही निषेध केलेला आहे.
amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजचा निषेध मोर्चात नागरिक आणि पक्षीय नेत्यांनी सरन्यायाधीशांवर झालेल्या हल्ल्याचा आवाज उचलला. असे अपमानकारक वर्तन देशाच्या न्यायव्यवस्थेसाठी धोकादायक असल्याचे स्पष्ट झाले.